नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आपण या ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर आज कांदा बीजोत्पादनाचा लागवड करत आहोत. तर बघूया या ठिकाणी कांदा बीजोत्पादनासाठी आपण शेत कसे तयार केले आणि यामध्ये कांदा कसा लावत आहोत. तर हे आपले कांदा बीजोत्पादनाचे क्षेत्र, याला एकदा पंजी आणि दोनदा रोटर, एकदा वखरपाळी देऊन घेतली आणि 2 फुटाच्या अंतरावर आपण असे हे काकर पद्धतीनं काकर पाडलेले आहे, सिंगल काकर. आणि यावर आपण 10-26-26 हा एक खताचा फक्त सिंगल खत टाकलेला आहे आणि यावर आता कांदा लागवड सुरू करण्यात आलेली आहे. हा अशा प्रकारचा कांदा आहे, हा यशोदा सीडचा आहे. कांदा आपण 2500ने आणि बी 50,000 असा आपला करार झालेला आहे. तर आपल्या भागात कांद्याचे करार कोणत्या पद्धतीने झाले आणि कांदा लागवड कशी चालू आहे हे कॉमेंट करून सांगा.